दिवाळीनिमित्त कोल्हापुरातील अनेक भागात लहान मोठे दगडमातीचे किल्ले उभारले आहेत. काही ठिकाणी तर तब्बल पंधरा ते तीस फूट लांबीचे अत्यंत सुबक किल्ले साकारले आहेत. कोल्हापुरातील जुना बुधवार तालीम मंडळ प्रणित फायटर स्पोर्ट्सनं रोहिडेश्वर किल्ल्याची प्रतिकृती उभारली आहे. दहा ते बारा मुलांनी एक महिना राबून हा किल्ला साकारलाय. दिवाळी झाली असली तरी हा किल्ला अजूनही पाहण्यासाठी खुला आहे.
दिवाळीच्या निमित्तानं साकारणारे दगडमातीचे किल्ले ही महाराष्ट्राची एक वेगळी परंपरा आहे. मुलांच्या हातात मोबाईल आला, सोशल मीडियाचा वापर वाढला तरी अजूनही कोल्हापुरातील अनेक भागात दिवाळीनिमित्त असे दगडमातीचे सुबक आणि देखणे किल्ले उभारले आहेत. कोल्हापुरातील जुना बुधवार तालीम मंडळ प्रणित फायटर स्पोर्ट्सनं यंदा रोहिडेश्वर किल्ल्याची प्रतिकृती साकारली आहे. तोरसकर चौकाजवळ हा किल्ला अजूनही पाहता येतो. फायटर स्पोर्ट्सच्या सुमारे दहा ते बारा मुलांनी एक महिना राबून रोहिडा किल्ला उभारलाय. सुमारे पंधरा फूट लांबीच्या या किल्ल्यावर मूळ किल्ल्यावरील सर्व बारकावे आणि ऐतिहासिक वास्तू उभारल्या आहेत. रोहिडेश्वर हा गिरिदुर्ग प्रकारातील किल्ला पुणे जिल्ह्यात आहे. सह्याद्रीच्या डोंगर रांगेत असलेला रोहिडेश्वर किल्ला यादवकालीन आहे. इसवी सन सोळाशे छप्पन्न पर्यंत हा किल्ला आदिलशाहीच्या ताब्यात होता. चोवीस जून सोळाशे सत्तरमध्ये हा किल्ला छत्रपती शिवरायांनी आपल्या ताब्यात घेतला. अशा या ऐतिहासिक रोहिडेश्वराची प्रतिकृती कोल्हापुरातील फायटर्स क्लबच्या बालगोपालांनी साकारली आहे. सर्वच पालकांनी आपल्या मुलांना हा किल्ला जरूर दाखवावा. दिवाळीनिमित्त साकारलेले हे किल्ले अजूनही कोल्हापुरात अनेक ठिकाणी पाहायला मिळतात.